उन्हाळ्यामध्ये मेकअप कसा करायचा आपण ते पाहणार आहोत. तुम्ही मेकअप तर करता, पण काय होतं ना, मेकअप करून आपण आता लग्न सराई चालू झाली आहे तर आपण मेकअप करूनच तिथे जातो, पण बऱ्याचशा जणांच्या अशा कमेंट येतात की मेकअप केल्यानंतर खूप घाम येतो आणि मेकअपचे वघळ पूर्ण आमच्या चेहऱ्यावरती येतात. तर त्यासाठी काही टिप्स शेअर करा ना. त्याचबरोबर काय होतं ना, उन्हाळ्यामध्ये एवढा प्रचंड ऊन पडते, आता खूपच जास्त ऊन पडते आणि त्यामुळे आपण जो मेकअप आपण करतो, पूर्ण प्रॉपर मेकअप आपण करतो आणि जातो बाहेर, तर पूर्ण घामाने तो मेल्टडाऊन होतो आणि सगळा आपला मेकअप खराब होतो, पूर्णपणे खराब होतो. तर उन्हाळ्यामध्ये मेकअप कसा करायचा यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत. तर तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहा, उन्हाळ्यामध्ये असे काही प्रोडक्ट्स अस प्रोडक्ट असतात जे आपल्याला यूज करायचे नसतात आणि असे काही प्रोडक्ट्स असतात तेच आपल्याला यूज करायचे असतात. मिनिमम मेकअप आपल्याला उन्हाळ्यामध्ये करायचा असतो, तर कोणते प्रोडक्ट आपल्याला यूज करायचे असतात हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी विद्या, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर व्हिडिओ सुरू होण्याच्या अगोदर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर खूप सारे टिप्स, मेकअपचे टिप्स, मेकअपचे व्हिडिओ, डेली रुटीनचे व्हिडिओज आणि त्याचबरोबर आता मी स्किन केअरचे व्हिडिओ देखील टाकते. तर ह्या कुठल्याही टॉपिकवरती तुम्हाला इंटरेस्ट असेल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय, कुठल्या सिटीतून पाहताय हे नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा आणि तुमचं नाव देखील, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ मी जेव्हा बनवेल तेव्हा मी तुमचं नाव घेऊन तुम्हाला thank you बोलेल. तर चला, जास्त वेळ न घेता आता आपण उन्हाळ्याचा मेकअप कसा करायचा तो आपण पाहूयात. चला, इथे माझा फेसवॉश झालेला आहे आणि आयसिंग देखील करून झालं आहे. स्पेशली उन्हाळा चालू झाला तेव्हापासून मी माझा फेसवॉश झाल्यानंतर मी आयसिंग करते, कारण की आयसिंगने खूप कूल डाऊन करतं आणि त्याचबरोबर खूप रिफ्रेशिंग वाटतं. तुम्ही जर मिनिमम मेकअप करत असाल उन्हाळ्यामध्ये खास करून आयसिंग ही जरूर करा, आयसिंगला स्किप तुम्ही करू नका. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली स्टेप म्हणजे आपल्याला लावायचं आहे जेल लावायचं आहे. जसं की असतं ना टोनर वगैरे लावायचं, माझ्याकडे टोनर हे ऑइल बेसवाला आहे त्यामुळे एक ऑइलच आहे ते, त्यामुळे मी टोनर आता काही लावत नाही. पण माझ्याकडे ॲलोवेरा जेल आहे, ते जेल मी वापरणार आहे. आपल्याला उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण मेकअप करतो तेव्हा आपल्याला जेल बेस प्रोडक्ट आपल्याला वापरायचे असतात. क्रीम जे क्रीमी टेक्स्चरवाले प्रोडक्ट असतात ते आपल्याला अजिबात वापरायचे नसतात. त्यामुळे मी ते इथे हे लावून घेते, ॲलोवेरा जेल लावून घेते आणि ॲलोवेरा जेल हे आपल्या सगळ्यांकडेच आहे, त्यामुळे हे आपण लावून घेऊयात. थोडंसंच घेते, असं छान असं हलक्या हाताने व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर एखादं थोडंसं हे सुकल्यानंतर आपण याला हे करूयात, प्रायमर वगैरे यूज करूयात. आपलं ॲलोवेरा जेल लावून झाल्यानंतर त्यानंतर मी सनक्रीम इथे वापरत आहे. सनक्रीम अजिबात आपल्याला इथं स्किप करायची नाही आहे. तर उन्हाळ्यात जेव्हा मेकअप करता तुम्ही आणि स्पेशली तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही सनक्रीम जरूर लावा.
सनक्रीमचे काय फायदे आहेत वगैरे हे आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड झाले आहेत. तो व्हिडिओ मी त्याची लिंक तुम्हाला देईन, ते जाऊन तुम्ही पाहू शकता. म्हणजे स्किन केअर कसं करायचं उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये स्किन केअर कसं करायचं, आपण काय जरी आपण स्किन केअर करत असो पण बऱ्याच चुका आपल्याकडून होत असतात, त्या चुका होऊ नये म्हणून यासाठी पण मी काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला देईल, तो व्हिडिओ नक्की जाऊन तुम्ही पहा. तर नेक्स्ट प्रोडक्ट बघूयात आपण, प्रायमर. प्रायमरला आपल्याला सगळीकडे फक्त स्प्रेड करून घ्यायचं आहे, स्किनमध्ये हे करायचं नाही आपल्याला ते. त्या हे प्रायमर जेल बेस प्रायमर आहे, त्यामुळे मी इथे हे वापरत आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेल बेस प्रायमरच वापरायचं, उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेल बेस प्रोडक्टच वापरायचं आहे. जसं की हे माझं प्रायमर आहे. तुमच्याकडे जर प्रायमर नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा वापरू शकता. आणि हे एकदम स्वस्तातलं प्रायमर आहे, त्यामुळे एवढं काही नाही, घेऊ शकता तुम्हाला जर घ्यायचं असेल तर. फक्त अडीचशे रुपयाचं प्रायमर आहे. जसं की मी टोनर वगैरे मागच्या व्हिडिओमध्ये यूज केलं होतं, ह्या व्हिडिओमध्ये मी अशी कुठलेही ऑइल बेसवाले प्रोडक्ट यूज करणार, तर हे प्रॉपर असं ऑइल टाईपच आहे, इथं पाहत असेल ऑइलच आहे हे, जे मी टोनर म्हणून यूज करते. तर हे यूज करण्याने आपल्याला जेल बेसवाले प्रोडक्ट आपल्याला उन्हाळ्यामध्ये यूज करायचे असतात. तर प्रायमर इथे लावून घेतला आहे. प्रायमर फक्त आपल्याला एक स्प्रेड करायचं आहे, स्किनमध्ये ऑब्झर्व नाही करायचं आहे त्याला. तर चला नेक्स्ट प्रोडक्ट आता आपण बघूयात. जेल बेस प्रोडक्टने काय होतं ना, आपल्याला जास्त घाम नाही येत, त्यामुळे आपल्याला जेल बेस प्रोडक्ट यूज करायचे असतात. तर नेक्स्ट प्रोडक्ट आहे आपल्या इथे कन्सिलर. कन्सिलर आपण यूज करणार B B cream, C C cream, ह्या कुठल्याही फाउंडेशन आपण यूज नाही करणार आहोत. फक्त आपण इथे कन्सिलरने मेकअप करणार आहोत. तुम्ही जर म्हणजे असतं ना, उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवढे मिनिमम प्रोडक्ट तुम्ही यूज कराल तेवढा मेकअप आपला छान दिसतो. आणि तुम्ही जर लेअर वाईज मेकअप केला तर ते चांगलं नाही वाटत. हां, अदरवाईज तुम्हाला जर असा मेकअप करायचा असेल म्हणजे अदर सीझनमध्ये तर तुम्ही मेकअप करू शकता एकदम लेअर वाईज वगैरे प्रॉपर तुम्ही मेकअप करू शकता, पण ते व्यवस्थित वाटतं. पण तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये लेअरने मेकअप केला तर अजिबात छान वाटत नाही ते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्याला असं मिनिमम प्रोडक्ट वापरूनच आपल्याला मेकअप करायचा असतो. तर इथे आपण कन्सिलरचा यूज करत आहोत. मात्र बाकीच्या वेळेस एकदम प्रॉपर मेकअप करा, एकदम म्हणजे व्यवस्थित वाटेल. आता आपण फक्त आपण कन्सिलरचा यूज करतोय. तर माझ्याकडे ते एक ब्रश आहे, ते मी त्याने लावून घेते कन्सिलर. कन्सिलर आपल्याला जिथे तिथे लावायचा आहे, म्हणजे सगळीकडेच लावा, पण जिथे जास्त लावायचं आहे आपल्याला, जिथे आपल्याकडे म्हणजे हे आहे, जिथे डार्क स्पॉट आहे तिथे, जसं की आपल्या ओठांच्या इथे असतं, आईज इथे असतं, कन्सिलर पण खूप जास्त देखील आपल्याला लावायचं नाही आहे. असं मी इथे जास्त लावलं कारण तिथे आपले डार्क स्पॉट खूप जास्त असतात म्हणून. आता आपण ब्लेंड करून घेऊया त्याने. मी डोळ्यांच्या इथे कन्सिलर जास्त लावलं आहे कारण तिथे डार्क स्पॉट जास्त असतात माझे म्हणून, आणि आपल्या सगळ्यांचेच असतात. उन्हाळ्यामध्ये आपण जर जास्त मेकअप केला ना तो अजिबात चांगला वाटत नाही आणि ऊन इतकं आहे ना तर तो पूर्णपणे मेल्टडाऊन होतो आणि खूप आपल्याला घाम येतो त्याच्यामुळे. तर हे व्यवस्थित ब्लेंड करून घेऊयात आपण. त्यामुळे इथे मी कन्सिलरचा वापर करत आहे. तर कन्सिलर इथे लावून झाला आहे आपला आणि कन्सिलर देखील आपण मिनिमम लावला आहे, खूप कमी प्रोडक्ट घेऊन मी लावला आहे कन्सिलर. माझे जे डार्क स्पॉट जे होते डो आईच्या खाली वगैरे आणि इथे ते माझे हाईड झाले आहेत. खूप असं हेवी नाही वाटत आहे, मेकअप केल्यासारखं असं हेवी वाटत नाही आहे, आप नॅचरल स्किन अशी वाटते, जसं की असतं ना आपल्या स्किनसारखीच स्किन दिसते मेकअप वगैरे केला असं काही वाटत नाही आहे. त्यानंतर इथे आपण पावडर वापरूयात. मी ब्रशवरती पावडर घेतला आहे, हे क्रेलॉनचं माझ्याकडे पावडर आहे ते घेतलं आहे मी. पावडर आपल्याला याच्यासाठी लावायचं असतं की तो मेकअप मेल्टडाऊन होऊ नये, सेट होण्यासाठी आपल्याला इथे पावडर वापरायचा असतो. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. आपल्याला उन्हासाठी नॅचरल मेकअप करायचा आहे, त्यामुळे कॉन्टरिंग वगैरे आपण इथे करणार नाही, तो प्रॉपर मेकअपमध्ये जातो. आता याच्यानंतर लगेच आता आपण ब्लश करून घेऊयात. हे आय शॅडोचं हे आहे पॅ पॅलेट आहे, याच्यामधूनच मी ब्लश देखील करते आणि याच्यामधून मी लिपस्टिक देखील करते आणि याच्यामधून मी माझा आय मेकअप देखील याच्यामधूनच मी करते. तर ही मला खूप युजफुल आहे ही बुक, आय शॅडो बुक आहे बघा, खूप सारे कलर आहे त्याच्यामध्ये. माझ्याकडे वेगळा असा ब्लश वगैरे नाही आहे, याच्यामधून मी सगळं काही करत असते. त्याच्यातला मी हा लाईट पिंक कलर आहे तो घेते.
खूप असं लाईट यूज करायचं आहे आपल्याला. आणि इथे पाहत असाल तुम्ही याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसते. हा हा कसा आहे आणि हा किती छान वाटतोय. इकडे पण लावून घेते. एकदम कमीच ब्लश लावला आहे, जास्त मी ब्लश लावला नाही, आपल्याला नॅचरल मेकअप करायचा आहे त्यामुळे ब्लश लावताना एक टिप्स मी ते मागच्या व्हिडिओमध्ये तर शेअर केलेलीच आहे, पण इथेच अजून एक टिप्स शेअर करते तुमच्यासोबत. जेव्हा आपण ब्लश लावतो ना, काय होतं, पहिलंच प्रोडक्ट ह्या ब्ल ब्लशला ह्या ब्रशवरती आपलं प्रोडक्ट असतं, त्यामुळे नेहमी हातावरती हा ब्रश असा हे करून घ्यायचा, पुसून घ्यायचा आणि नंतर लावायचा, किंवा टिश्यू पेपर असेल त्याच्यावर पुसून घ्यायचा आणि नंतरच ब्रश हे ब्लश लावायला सुरुवात करायची. नाही तर काय होतं, पहिलं प्रोडक्ट त्यामध्ये असतं आणि पुन्हा आपण त्यामध्ये प्रोडक्टमध्ये हे ब्रश बुडवतो आणि पुन्हा लावायला सुरुवात करतो, मग काय होतं, जास्त ब्लश लागला जातो. त्यासाठी तसं न करता हे सांगितलं मी तुम्हाला, जे सजेस्ट केलं त्याप्रमाणे करा, म्हणजे खूप जास्त ब्लश असा होणार नाही. याच्यानंतर आपला एक मिनिमम इफेक्ट हवा आहे, त्यासाठी आपण हायलायटर यूज करूयात. तर मी हे वाला हायलायटर यूज करते नेहमीच आणि खूप छान आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता हे, पण मी हे ऑफलाईन घेतलं आहे, लिंक वगैरे याची माझ्या गोल्डन चेअरवाला. आणि तुम्ही इथे फरक पहा, इथे मी हायलायटर लावला आहे, एक शाईन त्याला आली आहे. आणि इथे पहा हा मेकअप, हा गाल माझा किती छान दिसतोय आणि हा कसा दिसतोय. तर हा डिफरंट असतो मेकअपमध्ये, त्यामुळे मला हायलायटर लावायला खूप खूप आवडतं. तुम्ही देखील तुम्हाला जर घ्यायचा असेल हायलायटर तर जरूर घ्या, खूप मस्त आहे. आता आपण आयब्रो फील करून घेऊया. जर तुम्हाला वाटलं आयब्रो फील करावे तर मेकअपमध्ये तुम्ही आयब्रो फील करू शकता. मी बऱ्याचदा मेकअपमध्ये आयब्रो फील नाही करत, कधी कधी फक्त असं कोंब करून घेते. कोंब केल्यावर पण मला असं वाटतं की हा आयब्रो फील केल्यासारखंच वाटतं, कारण की कधी कधी ह्या कोंबमध्ये ना हे असतात जे आपण अगोदर आयब्रो फील केलेले असतात आणि त्याने आपण हे असं हे करतो, त्यात ब्लॅकनेस असतो, त्यामुळे त्यानेच हे करते. आणि तुम्हाला जर आयब्रो फील करायचे असेल तर असे नॅचरल आयब्रो फील करा जेव्हा तुम्ही मिनिमम मेकअप करता तेव्हा. म्हणजे इथे बघा, इथे गॅप गॅप दिसतो, तिथेच तुम्ही फील करा, जास्त हे करू नका. आणि जो आपला आयब्रोचा कलर आहे प्रॉपर तोच कलर घ्या.
तसा कलर जर आपण नाही घेतला तर काय होतं ना, एक वेगळंच ते काहीतरी वेगळंच असं वाटतं. फक्त मी इथे आयब्रोला कोंब करून घेतला आहे, कारण की मिनिमम मेकअप करायचा आहे, त्यामुळे मी इथे काही जास्त करत नाही आहे. मला असं आवडत पण नाही आयब्रो फील करायला. तुम्हाला जर मेकअपमध्ये आयब्रो फील करायचे असतील, तुम्हाला जर आयब्रो फील करायचे असेल तर तुम्ही करा. आणि आपण मिनिमम मेकअप करतोय त्यासाठी इथे आपण फक्त मस्कारा लावणार आहोत. आयलॅशेसची वगैरे आपल्याला गरज नाही, कारण की मिनिमम मेकअप आहे आपला. असंही मला आयलॅशेस जास्त आवडत नाही, कारण की मस्कारा लावलाच की खूप छान वाटतं आणि आयलॅशेसचं एक असं वजन त्याच्यावर पडतं, डोळ्यावरती एक अशी झाप आल्यासारखी होती, त्यामुळे मी हे लावत नाही, आयलॅशेस लावत नाही. जर कुठेतरी फंक्शन असेल, मोठं काही कार्यक्रम असेल त्यासाठी, तेव्हा जर बाहेर कुठे जायचं असेल तेव्हाच मी आयलॅशेस वापरते. अशा साध्या मेकअपसाठी मी फक्त मस्कारा वापरते. तुम्ही इथे पाहत असाल, हे बघा इथे मस्कारा लावला आहे लोअर लॅशेस, अपर लॅशेसला, आणि ह्या ह्या डोळ्यांमध्ये आणि ह्या डोळ्यामध्ये तुम्हाला डिफरंट कळत असेल. आणि हा पहा, जर तुम्हाला डबल कोटिंग करायचे असेल तर तुम्ही डबल कोटिंग देखील करू शकता, पण मला असं वाटतं याच्यामध्ये बस होतं, एवढं काही वाट. हे बघा, लक्षात ठेवायचं जेव्हा आपण मस्कला आणि लोअर लॅशेसला देखील लावायचा. हा डोळा पहा आणि हा पहा, तुम्हाला डिफरंट इथे कळत असेल. नंतर आपण लिपस्टिक लावून घेऊयात. तर मैत्रिणींनो, इथे लिपस्टिक देखील लावून झालेली आहे आणि मेकअप देखील आपला झालेला आहे. तर मेकअप कसा झाला आहे मला नक्की कमेंटद्वारे कळवा, मेकअप कसा झाला आहे. जेवढा मेकअप हा याच्यामध्ये छान दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, तेवढा रिअलमध्ये खूप छान वाटतोय आणि खूप ग्लासी असा वाटतोय हा लुक. असं वाटतही नाही की मेकअप केला, खूप नॅचरल असं वाटतंय. तुम्ही जर तुम्ही हा टिप्स वापरून जर मेकअप केला तर खूप छान तुमचा देखील मेकअप होईल. बरेचसे मेकअप आर्टिस्ट फक्त कन्सिलरने स्वतःवर कधी त्यांना मेकअप करायचा असेल ना स्वतःसाठी, ते असाच ते मेकअप करतात. ह्या काही त्यांच्या टिप्स मी स्वतः अनुभवल्या आहेत, मी म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही देखील त्यांच्यासारखा मेकअप करू शकता. आणि असतात ना बघा, मेकअप आर्टिस्टवाले जेव्हा मेकअप करतात तेव्हा त्यांच्या मॉडेलला घाम वगैरे येत नाहीत किंवा त्यांनी ज्यांच्यावर मेकअप केला त्यांना घाम वगैरे येत नसतो. आपण म्हणतो अरे वा किती छान मेकअप केला, तर त्या ह्याच टिप्स असतात, त्या मी आज तुमच्यासोबत शेअर केल्या आहे, त्यांचा सिक्रेट मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर चला मैत्रिणींनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि हां, सबस्क्राईब मी तुम्हाला म्हटलं होतं क व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये की जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांचे नाव मेन्शन करा आणि सिटी मेन्शन करा. तर एक दोन ताईंचे कमेंट आल्या, त्यांचे नाव घेऊन त्यांना आता मी thank you thank you बोलते. तर नाशिकवरून आहेत, अनिताताई आहेत, त्यां त्या आपल्या नवीन सबस्क्रायबर आहेत, तर thank you so much अनिताताई. आणि अजून संगीताताई आहेत, त्या कोल्हापूरहून आहेत, तर thank you so much संगीताताई. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी प्लीज मैत्रिणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, अजून बरेचसे मेकअपचे रिलेटेड व्हिडिओ टाकले आहेत, त्यांची लिंक मी तुम्हाला देईन, ते लिंक तिथे ओपन करून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय.